महिनाभर काम केल्याच्या नंतर प्रत्येकजण वाट बघत असतो ती म्हणजे पगाराच्या तारखेची. का तर भरपूर देणेदारी असतात, घराचं भाडं असतं, किराणा असतं आणि मीही वाट बघते. पण खरं सांगू का, माझ्यापेक्षाही जास्त दिदू आणि मनू माझ्या पगाराची वाट बघता. त्याचं कारण काय तर हे बघा, हे असं आम्हाला महिन्यातनं एकदा तरी खायचं असतं. महिनाभर मी अगर जर नुसतं चटणी भाकरी जरी खायला लावली तरी माझ्या लेकी फार इमानदारीने माझी साथ देतात आणि ते मी जशा परिस्थितीत त्यांना ठेवेल त्या राहतात. पण ज्या दिवशी पगार झाला त्यांची एक छोटीशी अपेक्षा असते, मम्मी आपण बाहेर जायचं का आणि बाहेरचं फूड खायचं का? म्हणून मग आपल्या लेकरांना न नाराज करता मी एक दिवस असा बाहेर घेऊन जाते आणि त्यांना जसं आवडतं तसं पाणीपुरी, बर्गर, दाबेली, वडापाव जे त्यांनी मागितलं ते सर्व काही घेऊन देते. तेवढाच एक दिवस माझा आणि त्यांचा फार आनंदात जातो. त्यानंतर मग पुढच्या महिनाभरासाठी आम्ही बाजाराकडे फिरकूनही पाहत नाही. त्यानंतर मग काय, हे असं खाल्ल्यानंतर थोडंसं ज्यूस, डोसा जे काही त्यांना हवं आहे ते सगळं मस्त आम्ही तिघी मायलेकी आनंदाने खातो, भरपेट असं खातो आणि मग काय घराच्या रस्त्याकडे निघालो. पण घराकडे निघायचं म्हटलं आणि तोंड गोड केलं नाही असं कधी झालं आहे का? तर एवढं सगळं झाल्याच्या नंतर मग मिठा तो कुछ बनता है ना असं म्हणून सनी मग मनूने माझ्याकडे आईस्क्रीमची मागणी केली. आणि आता एवढं सगळं दिलं आहे म्हटल्यानंतर लेकराला आईस्क्रीमसाठी का नाराज करावं, म्हणून म्हटलं चल बाबा तुला आईस्क्रीम पण घेऊन देते. मग बघा हे असं दिदू मनूची मस्ती आणि आम्ही तिघांनी असे छानसे आईस्क्रीम.